नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील संख्यांचे गाणे. चला तर बघूया. एक ते दहापर्यंत संख्यांचे गाणे. एक सूर्य आकाशी प्रकाश देतो आम्हासी. दोन डोळे माणसाला सुंदर जग पाहायला. तीन पात्यांचा पंखा नवा गारगार देतो हवा. चार पायांची कपिला गाय दुधासोबत मिळते साय. पाच बोटांची बनते मूठ सदैव राहू एकजूट. सहा पायांचे फुलपाखरू संगे त्याच्या खेळत फिरू. सात रंग इंद्रधनूचे रूप खुलवते आकाशाचे. आठ काड्या छत्रीला भिजायची नाही भीती मला. नऊ मुलांचा खो खोचा संघ आनंदात आनंदाने खेळण्यात मुले दंग.
दहा बोटे दोन्ही पायांची पुढे पुढे जायाची.
दहा बोटे दोन्ही पायांची पुढे पुढे जायाची.